नाशिक रोड रेल्वे मालधक्का रोड वालदेवीच्या नदीच्या रेल्वे पुलावर दोन युवकांनी आत्महत्या केली. नाशिक रोड रेल्वे मालधक्का रोड वालदेवी नदीच्या रेल्वे पुलावर दोन युवकांनी आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली असून आत्महत्येचे कारण अद्यापही समजू शकले नाही. याबाबत अधिक माहिती अशी की संकेत राठोड व त्याचा साथीदार सचिन दिलीप करवर हे दोघे कॉलेजचे ॲडमिशन घेण्यासाठी घरी सांगून निघाले होते. मात्र काही वेळानंतर या दोघांनी एकमेकांसोबत फोटो काढून आपल्या मोबाईलच्या व्हॉट्सअप स्टेटसवर भावपूर्ण श्रद्धांजली असे लिहून फोटो ठेवला होता. काही मित्रांनी हा स्टेटस बघितला आणि त्यावेळेसच परिसरात अचानक खबर आल्याने त्यांच्या मित्रांनी रेल्वे रुळाकडे धाव घेतली. बाजूला असलेल्या मालधक्का गोडाऊनमधील कर्मचाऱ्यांना देखील रेल्वे रुळावर अपघात झाल्याने त्यांनी देखील पाहण्यासाठी त्या ठिकाणी धाव घेतली. परिसरातील राहणाऱ्या एका व्यक्तीच्या निदर्शनास आल्याने मृत अवस्थेत असलेली ही दोन्ही तरुण आपल्या परिसरातील असल्यामुळे त्यांनी त्यांच्या नातेवाईकांना व पोलिसांना याबाबत माहिती दिली. या घटनेत आत्महत्या करणारे युवक नामे संकेत राठोड व सचिन दिलीप करवर हे दोघेही राहणार जुना मालधक्का रोड, एस के पांडे शाळेजवळ, म्हसोबानगर, गीतेमळा, नाशिक रोड येथे राहत होते. या घटनेमुळे म्हसोबानगर, गीतेमळा परिसरातील नागरिकांमध्ये हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. या दोन्ही तरुणांचे पार्थिव शवविच्छेदन करण्यासाठी नाशिक जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या दोघा युवकांनी आत्महत्या का केली हे अद्याप समजू शकलेले नसून पुढील तपास रेल्वे पोलीस करत आहे. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी मुक्ताराम बागुल, नाशिक.